काय अरे कुणीकड राजकारण चालले अरे संतोषचं भांडण आणि ह्या पोरांचं भांडण ओबीसी विरुद्ध मराठा भांडण होत का नाही रे खंडणी विरुद्ध चांगला माणूस आडवा आला म्हणून आमचा सरपंच गेला एवढंच भांडणं अरे धायगुडे बोलले बाबा आम्ही जास्त नाही बोलणार परत आम्ही बोललो की म्हणते लगेच हे जातीवा हा के साहेब तुमच्या पाया पडतो कुणाचं बी उचल घेऊन कुणीकडं बोलत जाऊ नका आई शपथ तुम्हाला विनंती आहे अजून ते तुम्हाला पाचशे मतं पडलेत का पाच हजार पडलेत साहेब इथं शे हजारीच आहे इथून इथून पलीकडे आणि नाही मला तसली टीका करायची नाही पण हा के साहेब उचल हा शब्द जरी वेगळा वाटत असेल तर ते मी परत घेतो पण कोणाच्या सांगण्यावर कोणाचंही काही बोलू नका हे तुमच्या पाया पडून माझी विनंती प्रकाशांना शेंडगे तुमचे वडील फार मोठे माणूस होत या राज्याला बरंच काही दिलंय तुमच्या वडिलांनी सतत दुग्ध विकास खातं खूप चांगलं चालवलं शेळी पालनाचं चा, मेंढी पालनाचं खूप काम केलं आमच्या तिथं भाऊच्या धाक्यावरती सुद्धा शिवाजीराव शेंडगे यांनी खूप मोठं काम केलं तुम्ही लोकसभेला उभे राहिले तुम्हाला आठ हजार पाचशे आठ हजार पाचशे पन्नास एवढेच मतं पडले तुम्ही सुद्धा मानता संपूर्ण ओबीसी समाज धनंजय मुंडेंच्या मागा आहे ओबीसी समाज संपूर्ण माग आणि इथं कोण येत आता ही भासलेली फक्त मराठ्याची आहेत का आम्ही दादा आम्ही चार दोन लोक आहेत पण बाकीचे सगळे सगळ्या समाजाचे लोक आहे ना मग कुठला ओबीसी कुठला मराठा कुठलं का काय याच्यात काय राहिले याच्यात अरे राम शिंदे साहेबांना रोहित पवाराच्या विरोधात फक्त तेराशे मताने निवडून आलेत रोहित पवार राम शिंदेला जे मतं पडले मराठ्याचे मत, मत नाही पडले का नारायण आबा नारायण आबा पाटील धनगर समाजाचे फक्त धनगराच्या मतावर आलेत का आणि संदीप क्षीरसागरचं मतदान किती आहे बीड मतदार मतदारसंघात चारशे असं नाही तर चार हजार असं नाही तर चारशे दोन हजार त्यातलं बी संस्था ह्याच्याकडं नाही याच्याकडे काहीच नाही मग हा ना अरे बाबा मी ते आधीच सांगितलं सगळ्यांचं चांगलं त्याच्यामुळे झालेलं एक लाख काही हजार मतं पडतात दोन हजार सुद्धा मत तैलिक समाजाचे नाहीत कुठला जातीवाद आणला कुठला ओबीसी मराठा था। आणता अरे एकशे बत्तीस चौतीस जागा भाजपच्या निवडून येतात एक्केचाळीस तुमच्या आल्या शिंदे साहेबांच्या आल्या राष्ट्रवादीच्या कमी आल्या उद्धव साहेबांच्या कम कमी आल्या काँग्रेसच्या कमी आल्या हे राजकारणाचा राज विषय नाही हा विषय सगळ्यांचा आहे अरे उद्या एखाद्या वडाळ समाजाचा झाला आता काय काही समाजाच्या पोराची जर अशी हत्या झाली असते तर आम्ही तेवढ्याच ताकदीने इथं आलो असतो तेवढ्याच ताकदीने बोललो असतो सगळ्या समाजाचे लोक तुम्ही बघा ना जाती पातीवर नाही हो फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये असं मतदान झालंय आणि कशाला हो धनगर कशाला मराठा सगळे आमचे आहेत धनगर बांधव आमचे आहेत एवढा आमचा जय भीम आमचा आहे सगळे आमचे आम्ही सगळे एकत्र आहेत तुम्ही हे धंदे बंद करा अशी माझी विनंती बोला बो तुम्हाला काय बोलायचं असतं तर बोला, बोला। आम्ही तुम्हाला उत्तर देणार नाही पण तुमचं जे चाललं आहे ते बरोबर नाही एवढीच आमची विनंती आहे